नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजेच पंधरा जूनचे कांद्याचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर पाहूया आजचे महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली सहा हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली चोवीसशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आहे बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे अठराशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेले बावीस हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर बाजार समितीत आज सर्वोच्च दर मिळाला आहे तो म्हणजे अडतीसशे रुपये. बाजार समिती साक्री, आवक आलेले पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे एकोणीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर आहे चोवीसशे पन्नास रुपये. बाजार समिती सांगली, आवक आलेले तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे एकवीसशे रुपये. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक आलेले दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे सत्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर आहे चोवीसशे रुपये. बाजार समिती नाशिक, आवक आलेली सत्तावीसशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एकोणतीसशे एक्कावन्न रुपये व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे रुपये. बाजार समिती लासल लासलगाव विंचूर, आवक आलेले कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे पन्नास रुपये. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली पाच हजार नऊशे पाच हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये व दर आहे एकवीसशे रुपये. बाजार समिती चांदवड, आवक आलेली आठ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे नव्याण्णव रुपये व सर्वसाधारण दर आहे चोवीसशे ऐंशी रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक आलेले बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकाहत्तर रुपये व सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे रुपये. बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, आवक आलेले चार हजार सातशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. जर अजून तुम्हाला कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर सुचवा. धन्यवाद.